धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात नाश्त्यामध्ये पौष्टिक पदार्थ खाणे शक्य होत नाही. मात्र भिजवलेल्या हरभऱ्यासारखे शॉर्टकट आणि सोपे असलेले पदार्थ खाल्ल्यास शरीराला योग्य प्रमाणात पोषक घटक मिळतात. भिजवलेले हरभरे हे ऊर्जेचा सर्वोत्तम स्रोत आहे आणि अनेक लहान मोठ्या आजारांपासून बचाव करून रोगप्रतिकारशक्ती वाढवते. भिजवलेल्या हरभऱ्यासारखे प्रोटीन, फायबर, एनर्जी, लोह, कॅल्शियम आणि सोडियमसारखे अनेक पोषक तत्व असून तुम्ही नियमित स्वरूपात हरभरे खाल्ल्यास आरोग्यासाठी लाभदायक ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया भिजवलेले हरभरे खाण्याचे 20 आरोग्यदायी फायदे. नंबर 1, भिजवलेले हरभरे खाल्ल्याने शरीराला पुष्कळ प्रमाणात लोह मिळतं, रोगप्रतिकारशक्ती आणि स्टॅमिना वाढतो, शरीर मजबूत होते. नंबर 2, भिजवलेल्या हरभऱ्यांमध्ये मॅग्नीज, थायामिन, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक असतात, त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. नंबर 3, भिजवलेल्या हरभऱ्यामध्ये प्रथिने, कार्बोदके, फॅट, फायबर, कॅल्शियम, लोह, जीवनसत्व आढळतात. भिजवलेले हरभरे खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, तसेच मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर 4, भिजवलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाणं आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. हरभऱ्यामध्ये फॉलिक ॲसिड, ऑक्झॅलिक ॲसिड यामुळे अपचनाच्या समस्या दूर होतात. नंबर 5, हरभऱ्यामुळे त्वचेचे विकार होत नाहीत, तसेच हे केसांवरही गुणकारी आहे. शरीराचा घाम नियंत्रित करण्यासही हरभऱ्यांची मदत होते. नंबर 6, भिजवलेले हरभरे खाल्ल्याने तुमचा अशक्तपणा कमी होऊन तुम्हाला शक्ती आणि ऊर्जा मिळते. नंबर 7, सकाळी 1 चमचा साखरेसोबत भिजवलेले हरभरे खाल्ल्याने स्पर्म काउंट वाढतो आणि पुरुषांच्या दुर्बलतेशी संबंधित समस्या संपतात. नंबर 8, दररोज सकाळी मूठभर हरभरे मधासोबत खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये फर्टिलिटी वाढते. नंबर 9, भिजवलेल्या हरभऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्याने तुमचे पोट स्वच्छ होते आणि पचनसुद्धा चांगले होते. नंबर 10, भिजवलेले हरभरे गुळासोबत खाल्ल्याने वारंवार लघवी येण्याचा त्रास कमी होतो, मूळव्याधीच्या त्रासातही आराम मिळतो. नंबर 11, भिजवलेल्या हरभऱ्यात मीठ टाकून खाल्ल्याने त्वचा निरोगी आणि तजेलदार होते, तसेच त्वचेच्या अन्य समस्याही दूर होतात. नंबर 12, भिजवलेले हरभरे खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे सर्दी फडशासारखे आजार होत नाहीत. नंबर 13, भिजवलेले हरभरे नियमित खाल्ल्याने मेटाबॉलिझम वाढते, यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते, डायबिटीजपासून बचाव होतो. नंबर 14, भिजवलेले हरभरे आयरनचा उत्तम स्रोत आहे, रक्ताची कमतरता दूर होते व रक्त शुद्ध होते. नंबर 15, रोज रिकाम्या पोटी सकाळी भिजवलेले हरभरा खाल्ल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो. नंबर 16, भिजवलेल्या किंवा मोड आलेल्या हरभऱ्यांमध्ये शरीराला ऊर्जा देणारे घटक असतात, त्यामुळे शरीरातील सुस्ती दूर होऊन शरीरात ऊर्जा टिकून राहते. नंबर 17, भिजवलेल्या हरभऱ्यांच्या सेवनामुळे शरीरातील साखर आणि ग्लुकोजचे प्रमाण संतुलित राहण्यास मदत होते. नंबर 18, भिजवलेल्या तसेच मोड आलेल्या हरभऱ्याच्या सेवनामुळे त्वचेसंदर्भातील तक्रारी दूर होण्यास मदत होते, यामुळे शरीरात असलेला थकवा आणि ताणही निघून जातो.
नंबर 19, भिजवलेले हरभरे आणि गूळ खाल्ल्यास शरीरातील हिमोग्लोबिन वाढते, तसेच जोडीला गूळ असल्यामुळे शरीराला लोह देखील मिळते. नंबर 20, हरभऱ्यामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असल्यामुळे शरीराला ऊर्जा तर मिळतेच, परंतु बद्धकोष्ठतेसारख्या त्रासही दूर होण्यास मदत होते. नंबर 21, हरभऱ्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. जर तुम्ही दररोज एक वाटी भिजवलेले हरभरे सेवन केले तर तुमचे हाडे मजबूत होतील. वृद्धापकाळात लोकांना अनेकदा हाडांच्या आणि सांध्यांच्या समस्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत रोज भिजवलेले हरभरे खाणे फायदेशीर ठरते. भिजवलेले हरभरे खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि सांधेदुखीतही आराम मिळतो. तर मित्रांनो, हे होते भिजवलेले हरभरे खाण्याचे 20 आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.